नाथा भाऊ तुम आगे बढ़ो.
महाविकास आघाडीचा
विजय असो.
नितीनजी मेढे सरांनी भाषण करत असताना चौफेर अशा प्रकारची बॅटिंग या ठिकाणी केलेली आहे आणि आपला सर्वांना, आदरणीय नाथाभाऊंना प्रामुख्याने या ठिकाणी ऐकायचं आहे. त्यामुळे मी जास्तीचा वेळ न घेता फक्त एवढंच सांगेन की या ठिकाणी समोरचे जे उमेदवार आहेत किंवा महायुतीचे जे उमेदवार आहेत ते कुठल्याही विकास कामाच्या संदर्भात बोलत नाही, ते बेरोजगारीच्या संदर्भात बोलत नाही, ते वाढत्या गुन्हेगारीच्या संदर्भात बोलत नाही, ते महिलावरील अत्याचाराच्या संदर्भात बोलत नाही, त्या लहान लहान चिमुकलीच्या अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात बोलत नाही, ते महागाईच्या विरोधात बोलत नाही. तर ते बोलतात तर कशाच्या बाबतीत? ते बोलतात तर फक्त कटेंगे और बटेंगेच्या बाबतीत. मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, ना तो हम कटेंगे, ना तो हम बटेंगे और हम पढ़ेंगे और आगे बढ़ेंगे. एवढंच त्यांना सांगतो. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र जो आहे, महाराष्ट्र राज्य ही संत महंताची कर्म भूमी आहे. हे शाहू फुले आंबेडकरांना मानणारी अशा प्रकारची भूमी आहे. या ठिकाणी आचार आणि विचार फक्त शाहू फुले आंबेडकरांचेच चालतील. मी वरणगाव आणि वरणगाव शहरातील तमाम माता, बंधू, भगिनी, युवक मित्रांना या ठिकाणी विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला आदरणीय राजेशजी मानवतकर साहेब यांच्या हाताच्या पंजा या निशाणी समोरील अनुक्रमांक 1चं बटन दाबून जास्तीत जास्त वरणगावच्या या भूमिपुत्राला या ठिकाणी निवडून द्या, अशा प्रकारची विनंती करतो व माझे दोन शब्द समाप्त करतो.
मग 1.5 महिन्यातून दोन वेळा पाणी कोणी येणे का?
आता आमदार बदलावा.
मग बदलावा, बदलावायलाच पाहिजे, परिवर्तन पाहिजे. एकावरच काय शिक्का मारायला पाहिजे? पाण्याचा प्रश्न सोडवा.
ती वरणगावची मातृभूमी, ज्या मित्रांबरोबर राहिलं तसे माझे पूर्ण वरणगावकर मित्र आणि ज्या भुसावळकरांनी मला जो सन्मान दिला, मला काम करण्याची संधी दिली, या सर्व माझ्या मातृभूमीला मी त्रिवार वंदन करतो.
व्यासपीठावर बसलेले आदरणीय नाथाभाऊजी, जे राजकारणाचे, समाजकारणाचे गुगल आहेत, अशी एकही गोष्ट नाही की त्यांना माहीत नाही. कोणत्याही गोष्टीवर ते विधानसभा, विधान परिषद तासनतास अभ्यासपूर्ण बोलू शकतात. असे आमचे नाथाभाऊ, जे आमच्या खानदेशाचं दैवत आहे. नाथाभाऊंकडे कोणताही प्रश्न आपण घेऊन गेलो तरी नाथाभाऊंनी कधीच नाही म्हटलं नाही. त्यासाठी त्यांनी कोणता पक्ष बघितला नाही, कोण आहे, आपला आहे, पर त्याच्यासाठी सर्वच आपले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाचे प्रश्न हे तात्काळ त्या अधिकाऱ्याला फोन लावून सोडवताना आम्ही पाहिलं आहे. मीही त्यांच्याकडे बऱ्याच वेळा प्रश्न घेऊन गेलो, त्यांनी क्षणाचाही विलंब न केलं करता ह्या सगळ्यांचे प्रश्न सोडवलेत. पाणी येतं, हे प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचत नसतील का हो? त्यांच्यापर्यंत पोहोचत असतील, पण त्यांना त्याचं काही घेणं देणं नाही. आपल्या पूर्ण भुसावळ तालुक्यामध्ये पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. तापी नदी आपल्या शेजारी आहे की आपण जे बादली जरी टाकली तरी पाणी निघेल. 15-15, 20-20 फूट पाणी आहे, पण ती 2, 4, 5 किलोमीटर आपल्या घरापर्यंत येऊ शकत नाही, कारण ही यंत्रणा, घरापर्यंत आणणारी यंत्रणा ही कुजलेली आहे, यांचे मन कुजलेले आहेत आणि ती त्यांना फक्त टक्केवारीमध्ये इंटरेस्ट असल्यामुळे ते आपल्यापर्यंत पाणी पोहोचू शकत नाही. फक्त पाण्याचा प्रश्न आहे का? नाही. पाण्याबरोबर असं आहे की आपलं भुसावळ शहर हे महाराष्ट्र, पूर्ण भारतातलं नंबर 2चं अस्वच्छ शहर आहे. कारण काय की हे जे आमदार आहे त्यांचं मनच अस्वच्छ आहे आणि त्याचाच तो आरसा या मतदारसंघात उमटलेला आहे. या अस्वच्छतेमुळे बरेचसे आजार उद्भवतात. गटारी वगैरे नाही, गटारी पडून लोकांचे जीव जातात. शेतकरी आता एवढ्या ह्या वर्षी एवढा पाऊस पडला, शेतातले पिकं खराब झालेत, पिकं वाया गेलेत, पण यांनी कुठेही आपल्या शेतकऱ्यांना काही विमा मिळावं म्हणून कुठेही आंदोलन केलं किंवा कुठे काही बोलले असं कधीही लक्षात आलं नाही. जी भुसावळचे जे रस्ते त्याचे आपले सर्वांना सर्वश्रुत आहेत.
आणि नवीन व्यक्ती म्हणून आम्ही निवडून देणार आहोत, कारण परिस्थिती अशी असते, हाथों में कितना भी समेट लो तुम, हाथों में कितना भी समेट लो तुम, वो फिसलता जरूर है. ये वक्त है जनाब, बदलता जरूर है. आतापर्यंतची वेळ आंधळ्या प्रेमामुळे तुमची होती, मात्र जनता जागृत झाली आहे. उद्याची वेळ वेगळी असेल आणि आपला प्रतिनिधी हा नक्कीच आपल्या विकासासाठी झटणारा असेल. धन्यवाद.